नाशिकच्या नामांकित असलेले सामाजिक कार्यकर्ते राजू वाघमारे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय. यांच्याशी बातचीत केली आहे न्यूज वर्ल्ड मराठीचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी. पाहूयात.
विधानसभेच्या मतदान करण्यासाठी आता मतदार राजा आता मतदान करायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे पदाधिकारी जे आहेत, नाशिकचे सामाजिक कार्यकर्ता राजू वाघमारे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. भाऊ, काय सांगाल? तुम्ही देखील मतदानाचा हक्क बजावला, काय सांगाल?
मी सर्वप्रथम सर्व नाशिककरांना सांगेल का सर्वांनी मतदानाचा तुम्ही हक्क बजावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा, कारण मतदान हा आपला हक्क आहे आणि आपण आपला हक्क बजावला पाहिजे. तर प्रत्येकाने येऊन मतदान करा आणि आपला एक आवडीचा जो पसंतीचा उमेदवार आहे तो उमेदवार हा महाराष्ट्र राज्याला निवडून द्या, अशी मी सर्वांना नाशिककरांना विनंती या ठिकाणी करतो.
काय वाटतं, राज्यात कोण कोणाचं राहील, कोणाची सरकार राहील?
आता कोण कोणाचं येईल, काय येईल हे पब्लिकच ठरवल, कारण प्रत्येक जनतेच्या मनामध्ये कोण असतं, माझ्या मनामध्ये कोण आहे, समोरच्या मनामध्ये कोण आहे ते तर मी सांगू शकत नाही. पण माझ्या मनात जे आहे त्याच्याबद्दल मी एक चांगलं सरकार आलं पाहिजे अशी मनाची इच्छा आहे आणि एक आपल्या राज्याला कुठेतरी चांगल्या याच्यावरती नेईल अशी मनात इच्छा आहे.
न्यूज वर्ल्ड मराठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.